सोलापूर विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू होण्यासाठी झालेल्या विलंबाबाबत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाने आज पुण्यात नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. मंचाचे सदस्य अनिल गायकवाड आणि अक्षय कोनापुरे यांनी पुण्यात झालेल्या मंत्री मोहोळ यांच्या जनता दरबारात सहभाग घेत सोलापूरकरांच्या संतापाचा आणि व्यथांचा ठराविक आवाज मोहोळ यांच्यापर्यंत पोहोचवला. विशेष म्हणजे या आंदोलनासाठी सोलापूर विकास मंचने व्यापक प्रमाणावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला, जे देशातील पहिलेच असे आंदोलन मानले जात आहे. सोलापूरच्या विकासासाठी आग्रह. सोलापूर विमानतळावरील नागरी आणि अन्य आवश्यक कामे पूर्ण होऊनही विमानसेवा सुरू झालेली नाही, याबद्दल मंचने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. शिष्टमंडळाने मंत्री मोहोळ यांना निवेदन सादर केले असून नागरिकांच्या मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर करण्याची विनंती केली. कृत्रिम बुद्धिमत्तेचा पहिल्यांदाच वापर केला गेला. यावेळेस सोलापूर विकास मंचच्या आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर AI तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला. जनतेशी संवाद साधणे, सोशल मीडियावर मोहीम चालवणे तसेच उपोषणासाठी समर्पक रणनीती आखणे यासाठी AIचा प्रामुख्याने वापर केला. हे देशातील पहिलेच असे आंदोलन आहे ज्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेची योजना मोठ्या प्रमाणावर आखली गेली. सोलापूरच्या हक्कासाठी सुरू झालेली ही मोहीम सोलापूरकरांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ठरली असून नागरी विमानसेवेचा मार्ग मोकळा होण्यासाठी महत्त्वाची पावले उचलली जात आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत सोलापूर विकास मंचने संपूर्ण देशाला एक नवा पायंडा घालून दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.